MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
होटगी ग्रामपंचायतमध्ये अजून एक लाखोंचा मोठा घोटाळा. दक्षिण सोलापूर येथील होटगी गावची ग्रामपंचायतमध्ये अजून एक घोटाळा समोर येत असून होटगी ग्रामपंचायत ही एक श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. याच ग्रामपंचायतमधील शौचालय व अंगणवाडी येथील शौचालय एकच असून यात देखील लहान मुलांचे शौचालय गायब करण्यामध्ये ग्रामसेवक व सरपंच यांचा मोठा हात असून प्रत्यक्षात कोणत्याही अंगणवाडीत अशा प्रकारे शौचालय नसून देखील यावर देखील पंधराव्या वित्त आयोगाकडून बिल उचलण्यात आल्याचे दिसून येत आहे. रक्कम दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा घोटाळा दिसून येत आहे. दोन शौचालय आहेत असं दाखवून प्रत्यक्षात तेथे एकही शौचालय नाही. अंगणवाडीत जाणारी लहान मुलं व मुली यांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न केला जातोय असं दिसून येतंय. आमच्या विशेष प्रतिनिधींनी या गोष्टीची चौकशी केली असता त्यांना देखील तेथे ग्रामपंचायत येथे शौचालय दिसून आले व जे ऑडिट झाले आहे इथं तर अंगणवाडीच नाही, मग जे ऑडिटला आलेले अधिकारी सुद्धा यात सामील आहेत असे दिसून येत आहे. यांच्या व दक्षिण सोलापूरचे विस्तार अधिकारी साहेब यांच्या वरती योग्य ती कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होटगी येथील नागरिक करीत आहेत. लहान मुलांच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांवर योग्य ती कारवाई होणार का?
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.